तर एकूणच उद्या संपाचं नेमकं काय होतं याच्यासाठी थोडीशी वाट बघावी लागेल. मात्र मुंबईकर वेठीस आहेत तर दुसरीकडे कामगार देखील वेठीस आहेत. आपल्या मुलांच्या किंवा मुलींच्या शिक्षणासाठी पालक सर्वोत्तम शाळेच्या शोधात असतात आणि त्यातच खासगी माध्यमांच्या शाळांकडे पालकांचा ओढा अधिक. त्यातच शिक्षणावरती बरेच पैसे खर्च करून देखील मिळालेल्या पदव्याही व्यर्थ ठरतात. जेव्हा शिक्षण अजूनही नोकऱ्या मिळत नाहीयेत त्यावर मुंबई महापालिकेने एक नवीन शक्कल लढवली आहे. काय तुम्हीच बघा. महापालिकेच्या शाळेत शिकाल तर नोकरी मिळेल. नोकर भरतीत पालिकेच्या विद्यार्थ्यांना विशेष प्राधान्य. पालिका शाळेच्या विद्यार्थी संख्येतल्या घटीवर उपाय. मुंबईकर पालकांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आता तुमच्या मुलांना महापालिकेत नोकरीची संधी मिळणार आहे. त्यासाठी तुमच्या पाल्याचं पालिकेच्या शाळेत शिक्षण पूर्ण होणं गरजेचं आहे. जर तुमचे पाल्य पालिकेच्या शाळेत शिक्षण घेत असतील तर त्यांचा प्राधान्यानं विचार केला जाणार आहे. त्यासाठी पालिका सभागृहाकडनं मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आता पालिकेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रोजगाराची नवी संधी निर्माण झाली आहे.
आता हे bmc शाळेमध्ये जेवढे मुलं आहे तेवढे शिक्षण करणारे आहे, त्याला ते पण मुलं पण शिक्षण घ्यायला पालिके शाळेला जाणार आहे, संख्या पण वाढ होणार आणि त्यांच्या नोकरीसाठी रोजीरोटीसाठी सगळे धावपळ करतात, ते करणार आहे.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे. अगोदरच शाळेने हे केलेलं आहे आणि हा चांगलं शिक्षण देतात आणि ते इंग्लिश मिडियमची शाळा चालू केल्यानंतर ना खरोखरच चांगलं चाललं आहे आणि त्यात हा प्रस्ताव म्हटल्यानंतर चांगलीच गोष्ट आहे आणि चांगल्या शाळा चालणार. हां.
दिवसेंदिवस पालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थी संख्येत होणारी घट आणि खासगी शाळांची वाढती नांदी याचा विचार करता हा निर्णय घेण्यात आलाय, जेणेकरून पालिका शाळांमधील विद्यार्थ्यांची गळती रोखण्यास मदत होईल. आगामी काळात आपापल्या पाल्यांना पालिकेच्या शाळेत दाखल करण्याचा पालकांचा मानस असेल. त्यामुळे विद्यार्थ्यांची होणारी गळती टाळण्याचा पालिकेचा प्रयत्न आहे. त्यामुळे पालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना एक नवी दिशा मिळणार आहे. पालिका शाळांची सद्यस्थिती. महापालिकेच्या शाळा 1187, एकूण विद्यार्थी संख्या 2,74,541. एरवी महापालिकेची शाळा म्हटलं की पालक हमखास नाकं मुरडताना बघायला मिळतात. मात्र पालिकेच्या या निर्णयामुळे त्या पालकांना देखील आता धक्का बसला असेल. पालिका सभागृहात शिवसेनेच्या या ठरावाच्या सूचनेला महापालिका सभागृहाची मंजुरी मिळाली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड आणि शिक्षणाचा दर्जा सुधारावा याकरता महापालिका शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमण्यात येणार आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळेल.
जेणे त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे ना की या महानगरपालिकेच्या शाळेत जे विद्यार्थी, अनेक विद्यार्थी ह्या शाळेमध्ये प्रवेश घेतील आणि भविष्यामध्ये एक चांगली व्यवस्था किंवा नोकरीची हमी हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांना निश्चितपणे असं वाटेल की महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आपली मुलं त्या ठिकाणी गेली पाहिजे आणि म्हणून आपण ही ठरावाची सूचना मांडली होती.
आयुक्तांच्या अभिप्रायानंतर या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे आयुक्त या निर्णयाला मंजुरी देतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. विनायक डावरुंगसह सुमित सावंत, tv9 Marathi, मुंबई.